सूर्यक्रांतीचा पाहिला विधानात.
बाबा, तुम्ही नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलत असता. नक्की कोण आहेत हे?
अगं बाळा, डॉक्टर बाबासाहेब हे एवढ्या सहजासहजी नाहीत समजू शकत, पण तरीही मी एक छोटासा प्रयत्न करतो. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. गर्जना भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चौदा तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे केले सोने पीडितांच्या जीवनाचे. मार्ग प्रगतीचा दाविला दिवा भीमराया माझा भीमराया, भारताचा पाया माझा भीमराया, आला उद्धाराया माझा भीमराया.
माय बापाऊन भीमाचा हो, माय बापाऊन भीमाचे उपकार लय हाय रा. हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय रा.
बाबा, रमाबाईबद्दल पण मला ऐकायचं आहे.
नांदण नांदण होत रमात नांदण, आज नांदण नांदण होत रमात नांदण. भीमाच्या संसारी जस टिपूर चांदण. एका भयान रातीला वाढत पण पडल, वाढत पण पडल, मन त्यातच गडल. कळकळ जमानता फुलावरती काढल, फुलावरती काढल, तुझं वजन वाढलं, वजन वाढलं. भीम शंभर नंबरी दोन मऊच्या मातीत, भीम शंभर नंबरी दोन मऊच्या मातीत.
शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा.
सगळ्यांना माझा जय भीम.
पाठ्यात लेकरू हातात धरणं, डोईवर शेणाची पाटी, कपडा नव्हता रे खायला भक्त फजिती होती माय उभी. माया भीमान, माया बापान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान, भीमान ग सोन्यानं भरली ओटी.
तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव, तू इतकं दिलं आम्हा हे कधी सराव. तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं, तुला देव म्हणावं की भीमराव म्हणावं.
दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर.
D J Mayur A B D.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
हे डीजे वाला थांबलास काय? हे वाजव रे.
छप्पनची विजयादशमी विश्वात गाजली, छप्पनची विजयादशमी विश्वात गाजली, सावलीत पिंपळाच्या भीममूर्ती साजली.
दूध पिता ज्ञानाची ही झाली आमची हवा, दूध पिता ज्ञानाची ही झाली आमची हवा. कशी काय वाटली तुला रे माझ्या भीमाची ती दवा, कशी काय वाटली तुला रे माझ्या त्या भीमाची ती दवा. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन.